नमस्कार मित्रांनो, आज आलेले आहे मी माहेराला आहे. पहा, माझ्या मम्मी पप्पाचं घर दाखवते तुम्हाला. आता मम्मीचं पप्पाचं घर मी आतून दाखवते तुम्हाला. मागचा कॅमेरा करत ना. हे पाय, माझ्या मम्मी पप्पाचं घर आहे. पाय इथं. इथं माझी मोठी बहीण आहे बसलेली. हे पहा, हे पाय आमचं घर आतून दाखवते मी. हे पाय इथं, हे पाय इथं खोपा केलेला आहे इथं आतमध्ये. हे पहा, झाडाच्या आतमध्ये खोपा केलेला दिसत नाही अडचणीमध्ये. हे पहा, ते पहा, ते तिथं आहे आतमध्ये, ते तिथं लय आतमध्ये, ते दिसत नाही. हे पाय इथं झाडं लावलेले आहे. इथं तुळस आहे, इथं पलीकडून झाड आहे. हे पाय असे, हे पाय आतमध्ये घर. इथं मम्मी भाजी निशिते बाई. काय करते मम्मी?
भाजी कापिते.
कशाची आहे भाजी?
शेपूची.
शेपूची नाजू कायची भाजी आहे?
करडीची आहे.
हा, शेपूची आणि कडीची भाजी कापिते ती. हे बाई, असं घर आहे मम्मीचं आहे बाई. साधारणच आहे घर, काय लय भारी घर नाही आमचं.
अच्छा.
गरिबीचं घर आहे पाहिजे असं.
ठीक है, समझ गया.
हे पाहिजे, हे पाहिजे घर, हे पाहिजे असं घर आहे. हे इथं देवारा आहे पांचा, देवारा इथे बाई. देवघर आहे पाहिजे आमचे. दिसतंय का देवघर? इथं देवी आहे, इथं काळाईचा फोटो आहे, इथं लक्ष्मी देवी आहे. पाहिजे इथं आहे. ह्या पाहिजे इथं गणपती महादेवाचा फोटो आहे, कृष्णाचा आहे, हनुमानाचा आहे. इथं साईबाबाची मूर्ती आहे बाई. हे साईबाबाचं. हे बाई, असं तऱ्हेचं घर आहे आमचं. पा, इथं गॅस, हे इथं गॅस आहे. हे इकडं बाथरूम म्हणते ना बाई, बाथरूम. हे इकडं संडास बाथरूमचं आहे. इथं हौद आणि ते केलेले आहे बाई. हे बाई, इथं हौद आहे ते बाई. हे इथं एक हौद, तिथं एक आहे, ते तिथं आहे, तीन हौद आहे ते असे. हे बाई, हे आले मी समोर. कसं वाटलं आमचं घर कमेंटमध्ये सांगा आम्हाला. हे बा, कमेंट करून सांगा, शेअर करून सांगा कसं आहे आमचं घर. हे बा, काय म्हणते मम्मी, सांग, बोल. बोलायचं, सबस्क्राईब करा, काय हे करायचं, काय करायचं ते सांगायचं.
हॅलो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.